जय हिंद मैत्रिणींनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे swapna khakicha या चॅनलमध्ये. हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे की मुलींनी ग्राउंडला जाते वेळेस घ्यावयाची काळजी, तर काय काळजी घेतली पाहिजे आणि ग्राउंड कसं दिलं पाहिजे जेणेकरून तुमचं चांगले मार्क यायला पाहिजेत. आणि बघा, खास करून मुलींना सांगायचं आहे की अशा भरपूर मुली आहेत की एकट्यामध्ये प्रॅक्टिस केलेल्या आहेत किंवा सेल्फ प्रॅक्टिस केलेले आहेत आणि कुठं बाहेर न गेलेल्या मुली अचानक ग्राउंडवर उतरतात आणि तिथले जे पब्लिकलं वातावरण तिथलं जे पाहून खूप गोंधळासारखं होतं. मनामध्ये एक भीती निर्माण होते की बाबा कसं असेल काय नाही. अक्षरशः काही मुलींचं असं होतं, मुलांचंसुद्धा होतं, पण बघा मुलींचं ज्या मुली स्वतः घरी राहून प्रॅक्टिस केलेल्या असतील तर त्या मुलींना चांगले मार्क असतात इकडं, पण तिथं गेल्यानंतर जे घाबरतात, तेव्हा मनामध्ये भीती सर्वांच्याच निर्माण होते. 4-4 5-5 भरती देणारे मुलं असो किंवा मुली असो, सर्वांना भरतीच्या टायमिंगमध्ये मनात एक दडपण निर्माण होतं, एक धडधड वाटते की बाबा आपण लागू की नाही या भरतीला, आपलं ग्राउंड कसं होईल. ज्यावेळेस तुम्ही 100 मारता मित्रांनो, 1600 मारता, हे तुमचं असो किंवा माझं असो किंवा आतापर्यंत जे पोलीस झालेले असो, कितीही चांगली प्रॅक्टिस करा, पण ज्यावेळेस ग्राउंडवर पाय ठेवतो, ज्यावेळेस आपण 1600 किंवा 800 मुली पळतात, ज्यावेळेस गोळा टाकतो, हा तर थोडंसं थरथरल्यासारखं वाटतं की ती एक आपलं स्वप्न असतं. इकडे इकडं सगळेजण वर्दीमध्ये असतात आणि ते पाहून आपल्याला वाटतं की आपल्याला ह्यावेळेस लागायचं आहे, कारण ते एक स्वप्न असतं आपलं, पूर्ण व्हायचं असतं. आणि ते सगळं वातावरण बघितल्यानंतर तिथं आपल्याला आपलं 100% द्यायचं असतं, पण कुठं तर भीती वाटते इकडे इकडे बघून, तर त्या वातावरणामध्ये कधी आपण नसतो आणि पहिली जर भरती असेल तर सगळं वेगळंच वाटून जातं. तर त्याच्यासाठी तुम्ही पहिलं तर बघा, गेल्यानंतर तुम्ही फक्त रिलॅक्स राहा, तिथं अजिबात घाबरू नका. आणि तुम्हाला तिथं काहीच दडपण नसतं की तुम्हाला तिथले जे अधिकारी आहेत किंवा अंमलदार आहेत सर्वच जण व्यवस्थित सांगतात. मित्रांनो, मैत्रिणींनो, सगळेजण व्यवस्थित सांगतात. तुम्ही एक महिला असेल, तिथं भरपूर महिला असतात, जेंट्स असतात, सगळे तुम्हाला समजावण्याचा प्रयत्न करतात, सांगण्याचा प्रयत्न करतात. त्याच्यासाठी तुम्ही रिलॅक्स राहा. तिथं गेल्यानंतर काय काळजी घ्यायची तुम्हाला, तर बघा, गेल्यानंतर मनामध्ये एक भीती बाळगू नका की कसं माझं ग्राउंड होईल की नाही आणि कसे मार्क पडतात, असे जे मनामध्ये प्रश्न येतात का ते निवांत राहा की तुम्ही फक्त पॉझिटिव्ह विचार करा. इथून मला चांगलं ग्राउंड काढून जायचं आहे आणि मला इथं भरती होऊन यायचं आहे. हे आज जर भरतीमध्ये आहेत तर त्या ठिकाणी आज माझी भरती घ्यायला दुसरे आहे, तर मी एक दिवस कोणाची तर भरती घ्यायला तिथं नक्की राहीन. हे एक मनामध्ये तुम्ही पॉझिटिव्ह विचार ठेवा आणि नक्की तिथल्या तयारीला लागा. आणि बघा, भरतीला गेल्यानंतर तुम्ही 800 मीटर पळते वेळेस अजिबात गलती करू नका. जे 800 मीटर पळते वेळेस मुली काय करतात की सुरुवातीला स्टार्ट खूप फास्ट पळतात आणि मध्येच मग खूप दम लागतो, थांबतात किंवा कुणाला क्रॉस करायचं असेल तर खूप साईडनं पळायचं, तर त्याच्यामुळे तुमचा टायमिंग वाढतो. जर ग्राउंडवर असेल तर होता होईल तेवढं जवळून जवळून क्रॉस करून तुम्ही पुढे जायचा प्रयत्न करा. आणि सुरुवात तुम्ही जशी गावाकडे केलेली आहे, तुम्ही जे अकॅडमीला किंवा तुम्ही स्वतः केलेली आहे की सुरुवात तुम्ही दमानं पळालात, नंतर स्पीड वाढवत वाढवत वाढलात, तर तुम्ही त्याच स्पीडनं पळा. कारण तुम्ही जर इथं येऊन इकडे इकडलं जर माहोल बघितला, नंतर मनात खूप बेचैनी होती की खूप भीती वाटते, बाबा आता हे पण पुढे गेले, ती मी खूप मागे दिसते आणि माझं टायमिंग खूप जास्त लागतो काय, ते खूप पुढे गेले म्हणजे तिचं टायमिंग चांगलं येईल, मी खूप मागे पडले असं वाटतं. पण जस्ट त्यांची पळण्याची टेक्निक वेगळी असते. कुणी सुरुवातीला खूप फास्ट पळतं, मधात गेल्यानंतर तो रनिंगच करत नाही, अर्ध्यात थांबून जातात मुली, भरपूर मुली थांबतात. आणि काही मुली आपल्या आपल्या स्टेपनं पळतात, ते खूप चांगलं पळतात. त्याच्यासाठी तुम्ही तुमची स्टेप घ्या आणि तुमच्या स्टेपनं तुम्ही कसं पळालात तसं पळा. समोरचं खूप फास्ट पळालं म्हणजे ते फार शेवटपर्यंत फास्ट पळेल ती मुलगी असं काहीच नसतं. ते अर्ध्यात जाऊनसुद्धा थांबू शकते किंवा अर्ध्यात जाऊन स्पीड कमी करू शकते. आणि जे स्टेप घेऊन पळत आहे म्हणजे ते खूप मागे पळेल असं नाही की ती शेवटीसुद्धा स्टेप वाढवते. पण तुम्ही पळते वेळेस ज्या वेळेस तुमचं 100 किंवा 150-200 मीटर राहिलं त्यावेळेस स्प्रिंट नक्की मारा, मारा, कारण तुमचे तिथे सेकंद नक्की कमी होतील. 100 मीटर पळते वेळेस थोडंसं रेषेच्या अलीकडून पळा, कारण तुम्हाला तिथून स्पीड घ्यायला चांगली भेटेल. आणि 100 मीटर पळते वेळेस तुम्ही जी विसल वाजते, जी शिटी वाजते, जे तिथं माहिती तुम्हाला देतात ती तुम्ही लक्ष पूर्ण तिकडं ठेवा. आणि ज्यावेळेस तुम्हाला सोडतं, शूट दिल्यानंतर तुम्ही इकडलं तिकडं विचार न करता तुमचं टार्गेट कुठं आहे मग एकदम त्याच्याकडे लक्ष देऊन पळा. कारण अर्ध्यात गेल्यानंतर काही जण बघतील की इकडं कुणी आहे का, इकडं कुणी आलं का, काहीच नाही बघायचं. फक्त तिथं जाऊजेपर्यंत तुम्हाला कुठंच बघायचं नाही, फक्त एवढा विचार करायचा आणि तुम्ही 100 मीटर प्रिंट मारायची. आणि बघा, प्रिंट मारते वेळेस हात जे आहेत आपले, जे हात हे आहेत हे जास्तीत जास्त मागे पुढे करायचा प्रयत्न करा. जेवढे हात हलवचाल तुम्ही तेवढे तुमचे पाय पुढे जातील आणि तेवढे तुमचं 100ला चांगला टायमिंग येईल. त्यानंतर गोळा, आता गोळा बघा, गोळ्यावर खूप मार्क अवलंबून आहेत. तर ह्यावेळेस पावसामुळे रनिंगला खूप प्रॉब्लेम होत आहे. गोळा ज्याचा आउट ऑफ गेला तर त्याचा नक्की मार्क चांगले येतील. त्याच्यासाठी तुम्ही गोळा चांगलं टाकण्याचा प्रयत्न करा. 15 मार्क गोळ्याला घ्यायचं जर प्रयत्न ज्यांनी केलं तर त्याचं चांगलं ग्राउंड होईल आणि मेरिटमध्ये सुद्धा बसा. तर अशा प्रकारे मुलींनी ग्राउंडची तयारी करा. तर ग्राउंड झाल्यानंतर किंवा ज्याचं झालं आहे कमेंट बॉक्समध्ये किती मार्क आल्यात नक्की सांगा. व्हिडिओ मैत्रिणींनो पुढील व्हिडिओमध्ये.